रामराम शेतकरी मित्रांनो, डिसेंबर अखेर,जानेवारीत यंदा कांद्याची आवक ही वाढू शकते, याबाबत आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच नगर येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले, आवक किती होती, बाजारभावामध्ये काय बदल झाले तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूयात अहिल्यानगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. मित्रांनो नगर येथे आज 1,36,861 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. नंबर 1 प्रतीचे लाल कांदे 3,900 रुपयापासून 4,800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 2,700 ते 3,900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1,600 ते 2,700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 1,600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 102 कांदा गोण्यांना 5,200 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे मिळालेला आहे. नगर येथे आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 3 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली पाहावयास मिळाली आहे. तर पाहूयात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आशिया खंडात नावाजलेली बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. या सप्ताहाच्या पहिल्या दिवशी सोमवारी जवळपास 47,500 क्विंटलची आवक झाली होती. गतवर्षी संपूर्ण डिसेंबर महिन्यात 5,53,000 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती. यंदा फक्त 11 दिवसात जवळपास 3,50,000 क्विंटलची आवक झाल्याने यंदा लाल कांद्याचे बंपर उत्पादन बाजारपेठेत दाखल होत आहे. यंदा गतवर्षीच्या तुलनेत जास्त आवक होताना दिसत असून डिसेंबर महिन्याच्या पहिल्या 10 दिवसात जवळपास 3,30,000 क्विंटलची आवक झाली. 3,600 रुपयांचा भाव सरासरी सध्या मिळत आहे. म्हणजेच मागील वर्षीच्या तुलनेमध्ये 1,500 रुपयांनी बाजारभाव तेजीत आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे वातावरण दिसत आहे. मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत जवळपास लासलगाव बाजार समितीत 6 लाख क्विंटलपेक्षा जास्त कांद्याचे लिलाव होण्याची शक्यता वर्तवली जात असून जानेवारी महिन्यात गतवर्षी 8,32,000 क्विंटल कांद्याचा लिलाव झाला होता. यंदा यापेक्षा जास्त लाल कांद्याची आवक होणार असे चिन्हे सध्या तरी दिसत आहेत. यंदा कांद्याची आवक वाढत असताना देखील बाजारभाव समाधान करत आहेत, ही एक जमेची बाजू आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.